नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसांनी जे आपण जे आता मल्चिंगवरचा प्लॉट आहे, बरेचसे शेतकरी जे आपल्याला विचारत होते की भाऊ तुमचा मल्चिंगवरचा प्लॉट दाखवा, इतकं तुम्ही नियोजन केलं, असं बोलत होते तसं बोलत होते पहिले. पण मित्रांनो ठीक आहे, काही कारणास्तव आपण जे आहे याचा व्हिडिओ काढू शकलो नाही. पण मित्रांनो, आज तुमच्यासाठी थोडीफार माहिती आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहे की नक्की आपल्याला या प्लॉटचा काय रिझल्ट आतापर्यंत दिसून आलेला आहे. ठीक आहे, रिझल्ट बेकार असो, काय काय प्रॉब्लेम तुम्हाला मी थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगण्याचा थोडा प्रयत्न करणार आहे. नक्कीच काही जर राहिलं तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये नंतर तुम्ही पुन्हा विचारू शकता. पण मित्रांनो, इथे बघा, आजची तारीख आहे मित्रांनो 27 डिसेंबर आणि जवळपास जे आहे तुम्ही अंदाज लावू शकता की म्हणजे 180 190 दिवसादरम्यान जर सध्या आपला प्लॉट तुम्ही पकडू शकता. ठीक आहे, तर इथे जे आहे कमीत कमी आपलं 1 एकरचं जवळपास क्षेत्र आहे. फक्त यामध्ये जे आहे 14 तासच आपण यामध्ये जे आहे फक्त आपले बसले यामध्ये. ठीक आहे, 14 तास आपले जे इथं लागवड केल्या गेली, कारण हा जो मिरचीचा प्लॉट होता आणि मिरची जी आहे ही होती सलग 4 फुटावर. ठीक आहे, आणि यातला आपण जे एक बेड सोडून दिला आहे, म्हणजे जवळपास तुम्ही अंतर बघू शकता मित्रांनो, या बेडपासून ते या बेडपर्यंत अंतर जे आहे सलग 8 फूट अंतर झालेलं आहे. आणि हे 8 फूट अंतर बिलकुल जे आहे कुठंच रिकमेंडेड आहे नाही, कोणीच जे आहे हे लावायला तुम्हाला सांगणारसुद्धा नाही आणि कोणीच लावणारसुद्धा नाही. पण आपण जे काय असो काय माहिती नाही, आपण थोडी रिस्क घेतली यामध्ये, किंवा आपण जे जास्त यामध्ये अपेक्षा पहिलेच केली नव्हती की मी असं वाटलं की यामध्ये जे मल्चिंग आपल्याला आहे ती आपल्याला मल्चिंग भेटली, बरोबर आहे. त्याच मल्चिंगवर जे आपण फक्त बिया जर आपण टोपण केल्या, आपला कापूस काही ना काही तरी जे आहे निघून जाणार. 10-15 क्विंटल आपण इथे अपेक्षा केली होती, या हिशोबाने आपण लावला, जास्त आपण अपेक्षा ठेवलीच नव्हती. ठीक आहे, कारण आपल्याला वाटलं की हे चांगलं बेवड झालेलं आहे, यावर जे पुन्हा आपण मिरचीचा प्लॉट न घेण्यापेक्षा कपाशीच लावू. ठीक आहे, शेवटलं वर्ष म्हणून, कारण यामध्ये जे आपण इथे संत्रा लागवड केल्या बघू शकता, संत्रा लागवड केल्या असं वाटलं की आपलं संत्रा पुन्हा वाढणारच आहे, त्यामुळे जे नंतर आपल्याला कपाशी यामध्ये प्लॉट घेता येणार नाही, म्हणून या उद्देशाने आपण इथे लागवड केली होती. कारण बरेचसे शेतकरी जे आता विचारू शकते की भाऊ यामध्ये काही तुम्हाला लागवड करायलाच नव्हती पाहिजे, काही कामच नव्हतं, म्हणून या अनुषंगाने जे आहे तुम्हाला मी ह्या सांगण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे मित्रांनो, 8 फुटावर जे आहे आपण लागवड केली, हाच सगळ्यात मोठा फॉल्ट आहे. सलग लागवड केली असती तर बघा इथे जर आता झाड आलं असतं, ठीक आहे, याच बेडवर जसं हे इकडे आपण बांधून ठेवलं आहे, जर बांधलं नसतं तर पूर्ण जे आहे अंतर झाकलं असतं आणि पातेगळ जी आहे खूप जास्त झाली असती. ठीक आहे, जंगली जनावरांना लपण्यासाठी जागा खूप झाली असती, फवारणीचा खर्च तर आपला वाढलाच असता. ठीक आहे, ह्या गोष्टी तर वाढल्या असता, पण उत्पन्न जे आहे नक्कीच आपलं थोडंफार का होईना हे वाढलंच असतं. ठीक आहे, आणि तुम्हाला मी सांगणारसुद्धा की आपल्याला शेवटी जे आपल्याला यामध्ये कापूस आतापर्यंत किती निघाला आणि की अजून किती निघू शकते. पण सध्या तुम्ही कंडिशन बघू शकता, हा जो प्लॉट आहे सगळ्यांना माहिती आहे की अमृत पॅटर्न पद्धतीने आपण ज्यावर्षी पूर्ण टोटल कपाशीचं नियोजन आपण केलेलं आहे आणि यामध्ये जास्त आपण खताचं नियोजनसुद्धा केलं नाही, फक्त 3 समजा की दोन आपले 10 26 26चे पोते तर 20-25 किलो मॅग्नेशियम आपलं गेलं असेल, एखादी बॅग युरिया पकडा, ठीक आहे. याला आपण सल्फरसुद्धा जे आहे मला वाटते सोडलं नाही, कारण यामध्ये सगळं बेवड जे आपलं मिरचीच होतं, त्यामुळे पूर्ण क्वालिटी बाज आपली कपाशी होती. पण काय झालं आहे, काही दिवसाआधी आपण याला पाणी दिलं, इथून हे जो अर्धा प्लॉट आहे 14 पैकी 7 तास पकडा आणि 7ही तासामध्ये पूर्ण प्रकारे जे मित्रांनो हा तुम्हाला मी ते बोंड फोडून दाखवतो बघा, हे बोंडसुद्धा जे आहे एकदम इझिली हे फुटत नाही. तर हे कारण काय आहे, हे नक्कीच जे आहे पूर्ण बोंडसड यामध्ये आलेली आहे, ठीक आहे. आता हे बघा पूर्ण कापूस जे आहे चांगल्या रीतीने यामध्ये फुटत नाही आहे आणि बोंडसुद्धा कडक आहे आणि यालासुद्धा फुटायला खूप जास्त वेळ लागणार आहे, खूप जास्त कालावधी हे घेणार आहे. कारण एक खासियत सांगतो, हे खासियत आहे हे जमीन, ठीक आहे. त्यानंतर आपण हे बेड मारलेलं, बेड मारल्यामुळे जे आहे पूर्ण मुळा जे आहे आपल्या वरतीच राहते, ठीक आहे. आणि पूर्ण बेड जे आहे हे ओल धरून ठेवते, मॉइश्चर धरून ठेवते, त्यामुळे जे आहे हे जे आहे बोंडसड यायला खूप जास्त मदत होते याला. त्यानंतर काळी जमीन असल्यामुळे ह्याने सुद्धा जे आपलं खूप जास्त नुकसान होते. म्हणून माझं म्हणणं आहे की काळ्या जमीनमध्ये आपण आजच्या कंडिशनमध्ये आजच्या काळात आपण लागवड करणं हे कपाशी सोडूनच द्यायला पाहिजे, कारण भयानक अशी बोंडसड आहे आणि जो कालावधी आहे हा अतिरिक्त आपला बिनकामी वाढत जातो. जो आपला कापूस लवकर निघाला पाहिजे दिवाळीनंतरच, ठीक आहे, किंवा डिसेंबर महिन्यापर्यंत, जेणेकरून आपलं दुसऱ्या पीक लागवडीचं आपण जे नियोजन करू शकतो. पण इथे बघा असं कसल्याही प्रकारचं इथे कंडिशन दिसत नाही सध्या तरी, कारण अजूनही कापूस फुटाचा आणि बोंड तुम्ही याला बघू शकता, ही सध्या बांधलेली नाही आहे, पण इकडे बघा कपाशी बांधलेली आहे आणि हाईट जी आहे खूप भयंकर झाली आहे. आणि बघा आपण याला कसल्याही प्रकारचं खत नियोजन, फवारणी नियोजन आपण 2.5 महिने झाले, जवळपास 2 महिने झाले असेल, 2-2.5 महिने आपण सोडून दिला आहे, ठीक आहे. कारण पूर्ण जे कपाशी या पावसामुळे पूर्ण इकडे झोपली होती बघा, पूर्ण जे झोपली आहे बघा, टोटल पूर्ण झोपली आहे इकडे. तर आपण पूर्ण याचं नियोजन आपण इथेच बंद मारलं होतं आणि इकडे ज्या इकडे आपली कपाशी चांगली होती, तुम्ही कंडिशन बघू शकता. याला बोंडसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप जास्त चांगले बोंड याला जे आहे पकडलेले आहे, पण पूर्ण बोंड जे आहे सडलेले बोंड आहे, ठीक आहे. आणि आतापर्यंत मित्रांनो यामध्ये जो कापूस निघाला आहे तो आपल्याला 7.5 क्विंटलच जो आहे आपल्यामध्ये कापूस अजून निघालेला आहे, फक्त 7.5 क्विंटल. आणि अजून यामध्ये अपेक्षा जर केली तुम्ही तर जास्तीत जास्त 2.5 क्विंटल, जास्तीत जास्त 2.5 क्विंटल यानंतर तर मला नाही वाटत कापूस निघणार म्हणून. तर आपल्याला या 14 तासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न होणार मित्रांनो 10 क्विंटल, ठीक आहे. खराब नाही आहे पण मित्रांनो बिलकुलही चांगलं आपण म्हणू शकत नाही. पहिली गोष्ट सगळ्यात मोठी गलती झाली आपली, काळ्या जमीनमध्ये लागवड केली.
त्यानंतर बेडवर लागवड केली, त्यानंतर थोडंसं आपण याला पाणीसुद्धा दिलं आणि त्यानंतर जी एक पॉप्युलेशन म्हणतो आपण प्लांट पॉप्युलेशन पर एकरमध्ये ही आपली खूपच कमी झाली, ठीक आहे. जे असं म्हणतो की आता 14 तास जर पकडले आपण एकर भऱ्यामध्ये आणि एका बेडमध्ये जो लंबाई आहे ती जवळपास 300 350 फूट जो आपला लंबा आहे मला असं वाटते. आणि मला माहीत होतं की यामध्ये जे आहे आपले मिरचीचे 250 झाडं आपले बसत होते. तर असा विचार केला तर 14 दुनी 28 म्हणजे जवळपास समजा की तुम्ही 3.5 ते मॅक्झिमम 4000 यामध्ये झाडं आपले काय म्हणते कपाशीचे बसले असणार. 4000 प्लांट पॉप्युलेशन पर एकर हे म्हणजे मित्रांनो खूपच कमी आहे. तुम्ही यामध्ये पहिलीच गोष्ट जी आहे 4000 तुम्ही जेव्हा लागवड केली एका एकरमध्ये झाडं कपाशीचे तेव्हाच तुम्ही अपेक्षा जी आहे उत्पन्नाची सोडून द्या, ठीक आहे. तुम्ही बघू शकता मल्चिंगवर हा व्हिडिओ कपाशी आहे आणि यामध्ये कसल्याही प्रकारचं आपल्याला निंदन वगैरे याचं बिलकुलच काम पडलं नाही, ठीक आहे. पूर्ण प्रकारे आपण यामध्ये राऊंडअप मारलं तर त्या राऊंडअपनं सुद्धा जे आहे थोड्या प्रमाणात 5 ना 10% जो आहे त्याचा साईड इफेक्ट आपल्या कपाशीवर हा होतोच. 100 ना 101% मित्रांनो जे आहे हा साईड इफेक्ट जे आहे तणनाशकाचा राऊंडअपचा जो आहे तो होतोच, कारण कंटिन्यू यामध्ये राऊंडअप मारणं चालू आहे, कारण आपल्याला उपाय नाही आहे. आपण यामध्ये मजूरसुद्धा जे आहे कंटिन्यू लागवड करू शकत नाही, कारण आपला खर्च जे आहे खूप जास्त वाढते त्यामुळे, ठीक आहे. पण असो जे काय आहे तुमच्यासमोर मी ॲक्च्युअल कंडिशन ठेवली आहे, जितका कापूस निघाला तितकाच तुम्हाला मी यामध्ये सांगितलेला आहे. पण जो फायदा आहे बांधणीचा आपला, तो बांधणीचा नक्कीच फायदा जो आहे आपल्याला झालेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही. बघा आता यामध्ये थोडंफार का आपण फवारणी केली असती तर कुठे ना कुठे बोंडसडला जे आहे थोडंसं आपल्याला रिझल्ट आला असता, पण आपण जे यामध्ये पाणीसुद्धा दिलं होतं. बघा आता काही काही बोंड चांगलेसुद्धा फुटत आहे, ठीक आहे. बघा याचं वजन एकदम काही जास्त आहे नाही मित्रांनो, 4 ग्रॅम तुम्ही पकडून झाला, ठीक आहे. बघा मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की सांगा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता, बेल आयकॉनसुद्धा दाबू शकता, व्हिडिओलासुद्धा लाईक करू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करू शकता. भेटूया मित्रांनो.